डॉक्टर संपदा मुंढे यांची दुर्दैवाने जे हत्याकांड झालं त्याचं राजकारण दोन्ही निंबाळकर करत आहेत आणि याचा आम्ही निषेध करतो. अतिशय असंवेदनशील अशा पद्धतीने एका निंबाळकराची परवा दिवशी पत्रकार परिषद बघितली, तिथं फोटो नाही, तिच्याबद्दल संवेदना नाहीत, याचं वाईट वाटलं. आणि दुसरीकडं रामराजे निंबाळकर असं दाखवत आहेत, या मुद्द्याचं राजकारण करतायत, येणाऱ्या निवडणुकीसाठी दोघंही या मुद्द्याचा वापर करतायत, हे धक्कादायक आहे. आमची बीडची लेक या राजकारणामुळे न्यायापासून वंचित राहायला लागली. मी धक्कादायक माहिती महाराष्ट्राला देतोय की हे कसे फलटणमध्ये आपोआपलं राज्य असल्यावरती कशा प्रकारे त्या राज्याचा वापर एक सरंजामशाहीसाठी करतात, हुकुमशाहीसाठी करतात, दादागिरीसाठी करतात. मी आपल्यापुढं काही घटना वाचून दाखवतोय ज्या एवढ्या धक्कादायक आहेत की याच्यावरती कुणीही बोलायला तयार नाही. रोहन काकडे याचं हत्याकांड झालं, तो बौद्ध समाजाचा होता. एवढंच नाही, सुमित आईवाळे नावाचा एक 16 वर्षाचा तरुण, तोही बौद्ध समाजाचा होता. हे दोघंही बौद्ध समाजाचे आहेत. सुमित आयवाळेला पोलिसांनी काट्यानी मारलं, त्याला एवढं बेदम मारलं की त्याच्या पोटातलं आताडं तुटलं आणि तो मेला. त्यानंतर सोनल आयवाळे हे महाराष्ट्राला हादरून टाकणारं हत्याकांड घडलं होतं. प्रेम प्रकरणातून हे हत्याकांड झालं होतं आणि याच्यामध्ये या रामराजे निंबाळकर ह्या कार्यकाळामध्ये झालेलं हे हत्याकांड एवढं क्रूर हत्याकांड होतं की त्याच्याबद्दल यांनी कसल्याही संवेदना दाखवल्या नाहीत. उलट आरोपीला म्हणजे सोनल आयवाळचा हत्याकांड करणाऱ्या आरोपीला ॲडव्होकेट उज्ज्वल निकम याच्या पोराला ती केस लढायला दिली, कारण ॲडव्होकेट उज्ज्वल निकम आणि रामराजे निंबाळकर हे मित्र आहेत. एवढं असणारं निर्दयी कृत्य त्या फलटणमध्ये केलं. मी पूर्ण नाव घेणार नाही, ती लेक होती, तिला मी फक्त सू गायकवाड एवढं सांगतो. मतिमंद होती, तिला शहरातून उचलून ग्रामीण भागात नेऊन तिच्यावर पाशवी अत्याचार केला. ती बौद्ध समाजाची होती आणि तिला असणारं ज्यांनी तिला हळहळ करून त्या ठिकाणी अत्याचार केला ते सुद्धा संबंधित आहेत. एवढंच नाही, या केसमध्ये त्या ठिकाणी ॲट्रॉसिटीला दाखल झाली, 376 दाखल झाली आणि कोर्टाने ही घटना एवढी क्रूरपणे जाहीर केली की या आरोपीला डबल जन्मठेपची शिक्षा लावली, डबल लाईफ लावली त्या ठिकाणी. एवढं धक्कादायक प्रकरण फलटणमध्ये घडलेलं आहे. कानिफनाथ घोलप हा मातंग समाजाचा, त्याचासुद्धा मर्डर झाला, त्या यांच्याच गटाच्या नगरसेवकाच्या माध्यमातून हा मर्डर झाला. सोमवार पेठ, मंगळवार पेठ हा एरिया फलटणमध्ये क्षुल्लक कारणावरून त्या ठिकाणी कर्फ्यू लावला. या कर्फ्यूमध्ये 100 ते 150 बौद्धांवरती अन्याय झाला, त्यात महिलासुद्धा होत्या. अन्यायाच्या दोन घटना एवढ्या गंभीर आहेत की 8 महिन्याची गर्भवती असलेली आमची बहीण त्या ठिकाणी त्या अत्याचारामुळं तिचं त्या 8 महिन्याचं बाळ क्रॅक झालं. एवढंच नाही तर त्या कर्फ्यूमध्ये रोहन म्हणून त्या काळात पोलिसांचा हा पाशवी अत्याचार पाहत होता, त्याच्या मेंदूवर एवढा परिणाम झाला की त्या कर्फ्यूमध्ये तो येडा झाला. आजही तुम्हाला फलटणमध्ये तो फिरताना दिसेल, वेडा म्हणून तिथं फिरतोय. ह्या अशा पद्धतीने पोलिसांचा भयानक अत्याचार आणि वापर त्या ठिकाणी झालेला आहे. आणि हे कधी झालंय? हे सगळं रामराजे निंबाळकर हे आमदार असताना, आणि एवढंच नाही तर महाराष्ट्राचे विधान परिषदेचे सभापती असताना घडलेलं आहे. आणि ते आज म्हणतायत की आम्ही संपदा मुंडे या बेटीचा पुतळा बसवतोय. मी त्यांना प्रश्न विचारतोय, डॉक्टर संपदा मुंडेचा पुतळा तुम्ही बसवायला निघालात कारण तुम्हाला येणाऱ्या काळात राजकारण करायचं आहे निवडणुकीच्या तोंडावर. मी तुम्हाला आव्हान करतोय की हो बसवा, पण याचं उत्तर द्या की सोनल आईवाळचं पुतळा तुम्ही कधी बसवणार आहे? हे दलितांचे जे मर्डर झालेत, हत्याकांड झालेत, यांचे पुतळे कधी बसवणार आहेत? हा प्रश्न मी या माध्यमातून विचारतोय. आणखी याच्यात एक खुलासा करतो की फलटण हा राखीव मतदारसंघ होता SCचा, तिथं आमदार होता दीपक चव्हाण, जो यांचाच आमदार होता. या सगळ्या हत्याकांडात एकदाही भेट दिलेली नाही. लाखोच्या संख्येने मोर्चे निघाले, आंदोलनं झाले, पण त्याची दखल त्या ठिकाणी कुणीही घेतली नाही. म्हणून मला दुर्दैवाने सांगावं वाटतं की बीडच्या लेकीचं राजकारण केलं जातंय. एक र आणि दुसरा डबल रा या दोघांना मी आव्हान करतोय की आमच्या बीडच्या लेकीचं राजकारण करू नका. आर आणि डबल आर यांना माझं आव्हान आहे की तुमच्या निवडणुकीच्या राजकारणासाठी जर आमच्या लेकीचा वापर केला तर आम्ही तुम्हाला पूर्णपणे एक्सपोज केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतोय. या प्रकरणात राजकारण थांबवून तात्काळ यामध्ये आमच्या लेकीचा जन उठाव उभा राहिला पाहिजे, असं आव्हान सुद्धा मी समाज बांधवाला करतो आणि सरकारला सुद्धा आव्हान करतो की या राजकारणामध्ये आमच्या लेकीच्या मुद्द्याची पुन्हा एकदा हत्या करू नका, असं सुद्धा जाहीरपणे सांगतोय. दुर्दैवाने आज सुद्धा हा निळा रुमाल घालून आम्ही फलटणमध्ये धडक दिली, न्यायासाठी लढा दिला, पण बाजूला असलेले धैर्यशील मोहिते हे खासदार आहेत, त्या ठिकाणी आले नाहीत, स्टेटमेंट काढलेलं नाही, पालकमंत्र्यांनी कुटुंबाची कसलीही भेट घेतलेली नाही. म्हणजे येणाऱ्या काळात या निवडणुकीत तुम्हाला वंजारी समाजाचं मतदान लागणार आहे, पण संपदा मुंडेसाठी लढायला तुम्ही आलेले नाहीत. त्यामुळे हे धक्कादायक आहे की वेळोवेळी महाराष्ट्रामध्ये काही झालं की दलित आणि बहुजनच न्यायासाठी लढतात. मी आव्हान करतो महाराष्ट्राला की संपदा मुंडेचा लढा आम्ही तीव्र करणार आहेत.